कोका/जंगल येथे म्हशी राखण्याचे पैसे मागणाऱ्याला आरोपीने विटेने मारून डोके फोडल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी आरोपीवर कारधा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा तालुक्यातील कोका/जंगल येथील दुधराम राऊत वय पस्तीस वर्षे यांच्या पत्नीने आरोपी सौरव नेवारे वय तीस वर्षे राहणार कोका/जंगल याला म्हशी राखण्याच्या पैशांबाबत विचारणा केली असता आरोपीने तू मला पैसे कशाचे मागते असे बोलून दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता दरम्यान मारण्यास धावला. त्यानंतर दुधराम याने माझे दीड महिन्याचे म्हशी राखण्याचे दोनशे पन्नास रुपये देत नाही आणि पैसे मागितले तर तूच आमच्यासोबत भांडण करतेस असे बोलले असता आरोपी सौरव याने रोडवर पडलेली वीट उचलून दुधरामच्या डोक्याच्या डाव्या बाजूला मारून जखमी केले आणि तू पुन्हा पैसे मागितला तर तुला जीवाने मारून टाकीन अशी धमकी दिली. या प्रकरणी फिर्यादी दुधराम राऊत यांच्या तोंडी रिपोर्टवरून आणि डॉक्टरी एम एल सी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन कारधा येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार टेंभुर्णे हे करीत आहेत.